तुमचे घर सजवा, स्वप्नातले फर्निचर घ्या. नवीन डिझाईन आणि रंगाच्या फर्निचरचा आकर्षक संग्रह उपलब्ध. खुर्च्या, sofa set, dining table, bedroom set, wardrobe, TV unit, computer table, double bed, dressing table, TV base, conference table, executive office table, chairs, children study table आणि बरेच काही. फर्निचर शॉपी, शॉप नंबर 5, cricket ground समोर, ॲक्सिस बँक जवळ, महात्मा नगर, नाशिक. एमजी स्पोर्ट्स विजयी तर साई स्ट्रायकर्स उपविजेता. अखिल भारतीय सिंधी बॉक्स क्रिकेटचे यशस्वी आयोजन. नाशिक सिंधी क्रिकेट क्लबद्वारे अखिल भारतीय सिंधी बॉक्स क्रिकेटचे यशस्वी आयोजन होऊन क्रिकेट सामने संपन्न झाले. विजेता संघ एमजी स्पोर्ट्स गांधीनगर कोल्हापूर, उपविजेता तमारा नाशिक, दुसरा उपविजेता साई स्ट्रायकर्स नाशिक हे जिंकले. खेळीमेळीच्या आणि क्रिकेटप्रेमींच्या उपस्थितीत संपन्न झालेल्या बॉक्स क्रिकेटचे एकूण 26 सामने पार पडले. नाशिक येथील बिग बाउन्स टर्फ येथे नाशिक सिंधी क्रिकेट क्लबद्वारे आयोजित अखिल भारतीय सिंधी बॉक्स क्रिकेट लीगचे सामने संपन्न झाले. बॉक्स क्रिकेटमध्ये एमजी स्पोर्ट्स गांधीनगर कोल्हापूर, तमारा नाशिक संघ मालक मिस्टर अमित आणि पंकज चंदवाणी, पायनियर नागपूर, महादेव इंदूर, सिंध योद्धे अहिल्यानगर, साई स्ट्रायकर्स नाशिक संघ मालक मुरली निहलानी, जे जे चाळीसगाव, मिहीर स्ट्रायकर्स नाशिक, श्रीश्याम 11 नागपूर, उत्सव योद्धा जळगाव या 10 संघांमध्ये सामन्यांचा थरार क्रिकेटप्रेमींना पाहावयास मिळाला. यावेळी प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट अनिल आहुजा आणि युनायटेड सिंधीज युथ फाउंडेशनचे अध्यक्ष संजय हरवानी, देवळाली पूज सिंध पंचायतीचे अध्यक्ष रतन चावला, शंकर जयसिंघानी, सुरेश करमचंदानी, विनीत राजपाल, मुरली निहलानी, अमित चंदवानी, महेश वालेचा, हेमंत ताराणी, भूषण रहेजा, मनोज वासवानी आदी मान्यवरांनी उपस्थिती देत विजेत्यांना पुरस्कार प्रदान केले. नाशिक येथील बिग बाउन्स टर्फ तर्फे येथे नाशिक सिंधी क्रिकेट क्लबद्वारे आयोजित अखिल भारतीय सिंधी बॉक्स क्रिकेट लीग आयोजनासाठी राकेश करमचंदानी, तरुण खत्री, कार्तिक पंजाबी, निशांत चंदनानी, तेजस रामचंदानी, आकाश खतपाल, अविनाश थावणी, करण कुकरेजा, विनीत जगवाणी, विशाल करिया, जुगल गिरधाणी, गौतम दर्यानी आदींनी परिश्रम घेतले.